मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतं की अर्जुन हा सायलीसाठी सरप्राईज घेऊन आलेला असतो आणि मग तो रूममध्ये येऊन सायलीला सरप्राईज असं म्हणतो. तेव्हा मग सायली म्हणते काय आहे? तेव्हा मग अर्जुन तिच्याकडे ती पिशवी देतो आणि मग सायली त्यातून तिला शिवलेला ड्रेस बाहेर काढते आणि मग ती म्हणते की ड्रेस, आणि मग तेव्हा अर्जुन म्हणतो येस. तर मग ती म्हणते की मला खूप आवडले. तेव्हा मग अर्जुन म्हणतो की बोलून नाही चालणार, तुला घालून यावं लागेल. तेव्हा मग अर्जुन खाली जातो आणि मग सायली ही खूपच छान असा मेकअप करून क्यूट असा लुक तिचा तिथे दिसत असतो आणि ती तो ड्रेस घालून आलेली असते. तेव्हा मग आपला अर्जुन हा तिला बाग पाहतच राहतो आणि मग तेव्हा ती खाली येत असते आणि मग तेवढ्यात अर आता रविराज आणि प्रतिमा हे दोघेही आलेले असतात आणि मग अर्जुन हा सायलीकडे बघतच असतो. तेव्हा मग प्रतिमा देखील सायलीला पाहते आणि मग ती तिच्या जवळ येते आणि सायलीला म्हणते, सायली अगं तू किती सुंदर दिसत आहेस. आणि मग तेव्हा सायली खुश होते. तेव्हा मग अर्जुन तिला म्हणतो, सायली तू मला सांगितलं होता ना की तुझ्या आईचा ड्रेस तुला शिवायचा आहे. तर मग तो म्हणतो की तेच मिळाले तुला. तेव्हा मग प्रतिमा सायलीकडे बघून सायलीकडे बघून हसत असते. तेव्हा मग सायली इमोशनल झालेली असते आणि मग तेवढ्यात रविराज तेथे येतात आणि तिला म्हणतात की पुढचा जन्म असतो का नाही माहीत नाही, पण जर असला तर तू आमच्या घरात यायला हवी.
जन्माला
तर मग सायली पळतच अर्जुनकडे जाते आणि म्हणते की मला सुरुवातीपासून तुमच्याकडून जे काही सुख मिळाले शेवटपर्यंत तसंच मिळेल.
तुमच्याकडनंच.
अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.